विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट, सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं बनावट नोटा तयार करत असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना गोपनीय खबऱ्यांकडून मिळाली होती. उपविभागीय कार्यालयातील कर्मचारी आणि जयसिंगपूर पोलिसांनी खातरजमा करून घेऊन उदगाव परिसरात छापा टाकून बनावट नोटा तयार करणाऱ्या तिघांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून बनावट चलनी नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण 88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस हवालदार प्रकाश नारायण हंकारे यांनी फिर्याद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. यामध्ये उदगाव इथं राहणारा 26 वर्षीय साहिल रफिक मुल्लाणी, मूळचा इचलकरंजीचा पण सध्या दानोळी इथं राहणारा ओंकार बाबूराव तोवार आणि जुना चंदूर रोड, इचलकरंजी इथं राहणारा 29 वर्षीय रमेश संतराम पाटील या संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी उदगाव इथल्या गट नंबर 145 मधील गोट्यात आणि इचलकरंजी इथल्या बर्गेमळा परिसरात छापा टाकून 100 रुपयांच्या हुबेहूब दिसणाऱ्या 684 बनावट नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे HP smart tank, 525 मॉडेलचा प्रिंटर, प्लास्टिक स्केल, कटर, कागद इत्यादी साहित्य जप्त केले. या कारवाईत 68,400 रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि 19,600 रुपयांचे साहित्य असा एकूण 88,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी हे बनावट चलन तयार करून बाजारात खपवण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माने हे करत असून या कारवाईमुळे जयसिंगपूर, इचलकरंजी परिसरात बनावट चलनी नोटा तयार करणाऱ्या टोळ्या सक्रिय असल्याचे उघड झाले असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.